येल्लो कलर हवा असेल, मँगो कलर हवा असेल तर इथे हाही ऑप्शन आहे. आणि तर मला खूप जास्ती आवडलेला आहे चिंतामणी कलर आणि त्याला पॅरेट ग्रीन कलरची काठ आहे. असेल की हा कलर खूप डोळ्यात जाईल, पण नाही, जर तुम्ही फंक्शन अटेंड करतायत
हूँ अभी अ, मेहंदी इस शॉप पर मुझे गुड़ी पाड़वा के लिए साड़ी लेनी थी.
तर ह्याही नऊवारी आहेत, तुम्ही ऑप्शन्स बघू शकता. ही साडी चूज केलेली आहे. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag blog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो ठाणा वेस्टला एनकेटी कॉलेजच्या अगदी समोर मेहंदी साडी शोरूम आहेत. आपण काही दिवसांपूर्वी ह्या शोरूमचा एक ब्लॉग केलेला की buy two get three free करून, तर ही धमाल ऑफर इतकी छान आपल्याला त्याचा चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यामुळेच आज दादांनी परत मला एक फोन केला की आपल्याकडे अजून एक भन्नाट ऑफर आहे. आणि मी विचारलं काय आहे, तर ऑफर अशी आहे की जर तुम्ही दोन हजारच्या पुढची नऊवारी विकत घेता तर त्याच्यावर स्टिचिंग फ्री आहे. आणि ही खूप छान गोष्ट आहे कारण की पाडवा येतोय, लग्न येत आहेत आणि त्यामुळे जर तुम्हाला नऊवारी घालायची असेल तर हा ऑप्शन खूप भारी आहे. जर तुम्ही दोन हजाराची साडी विकत घेताय तर तुम्हाला स्टिचिंग फ्री मिळणार आहे, म्हणजे सातशे ते आठशे रुपयाची स्टिचिंग जी साडी शिलाईला लागतात ती फ्री मिळणार आहे. तर कोणत्या कोणत्या नऊवारी साड्या आहेत, तर आजचा ब्लॉग असणार आहे. जर नऊवारी साडी तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही नक्कीच ह्या शॉपला व्हिजिट करा. चला, तर अशा पद्धतीने नऊवारी त्यांच्याकडे स्टिच करूनही मिळते, तुम्ही बघू शकता. ही ब्राईडची नऊवारी आहे आणि तुम्ही बॅक साईडने पण लुक बघू शकता, किती सुंदर आणि परफेक्ट नेसवल्यासारखीच नऊवारी ही स्टिच करून मिळालेली आहे.
मेहंदी या शॉपमध्ये आलेली आहे ठाण्यामध्ये, सी के पी हॉलच्या समोर आहे हे. इथे मला Nauvari Sadi शिवून शिवून घ्यायची होती किंवा विकत घ्यायची होती माझ्या बजेटप्रमाणे, पण इथे मला ते दोन्हीसुद्धा, म्हणजे ती Nauvari Sadi शिवून पण मिळते जी मी घेतली ती आता एकाच बजेटमध्ये, म्हणजे माझ्या बजेटच्या अंडर आहे ती. आणि मला हा कलर फार आवडला आणि मला इकडच्या या दादांनी मला फार म्हणजे मदत केली, खूप सारे कलर्स दाखवले, साडीचे सगळे कॉम्बिनेशन दाखवले आणि कशी साडी म्हणजे त्यांनी रेडीमेड पण दाखवली मला की कशी दिसते.
ओके, म्हणजे तुम्ही फक्त साडीचे पैसे पे करणार आहात?
मला ते फार आवडलं. येस, फक्त साडीचे पैसे पे करणार आहोत आणि स्टिचिंगचे पैसे त्याच्यामध्येच इन्क्लूड आहेत, वेगळे द्यायची गरज नाही, त्याच्यामुळे ती माझ्या बजेटमध्ये आहे.
ओके.
सो, मैं आई हुई हूँ अभी अ, मेहंदी इस शॉप पर. मुझे गुड़ी पाड़वा के लिए साड़ी लेनी थी और बजट में लेनी थी मेरे. तो यहाँ पर मुझे जो सबसे अच्छी चीज़ जो लगी वो ये कि कलर्स की भरपूर वैरायटीज़ हैं और अ, उन्होंने मुझे अ, दिखाने में भी कभी कोई अ, अ, कमी नहीं छोड़ी और मुझे मेरी पसंद मुझे मेरी पसंद का कलर भी मिला और मेरे बजट में भी मिला, क्योंकि मैं सिर्फ साड़ी का प्राइस पे कर रही हूँ, मुझे स्टिचिंग का प्राइस पे, पे नहीं करना पड़ रहा है. That is free, so which I really like because it was reasonable, then it was fitting in my budget. So I am very happy with the Mehndi shop and I hope you guys also visit the shop soon. Thank you.
Yeah, नमस्कार. मला अ, गुढीपाडव्यासाठी अ, पैठ पैठणीतली Nauvari Sadi घ्यायची होती आणि अ, त्यावेळेला मला आठवलं ठाण्यातलं मेहंदी हे शॉप आणि अ, आम्ही इथे आलो आणि अत्यंत सुंदर अशा व्हरायटीज त्यांनी आम्हाला दाखवल्या. त्याच्यात पेशवाई पण होत्या, मॉडर्न डिझाईनच्या साड्या पण होत्या. पण ह्या शॉपबद्दल एक वेगळं विशेष म्हणायचं गेलं तर अत्यंत वेगळे युनिक असे शेड्स नऊवारीमध्ये मिळाला आणि हे कॉम्बिनेशन जे आहे पोपटी आणि अ, निळ्या रंगाचं, मला बेसिकली असाच रंग हवा होता आणि तो मला इथे मिळाला. दुसरी गोष्ट म्हणजे फार बजेट फ्रेंडली आहे. ज्या रेंजमध्ये मी साडी घेतली आहे ते माझ्या बजेटमध्ये बसते आणि अ, त्याच्यामध्ये स्टिचिंग फ्री आहे. That is what all we ladies want. <laughs> आणि अ, मी तुम्हाला सगळ्यांना रिकमेंड करेन की तुम्ही हे शॉप नक्कीच व्हिजिट करा. ठाण्यात आहे, कोटनाक्याजवळ आणि अ, सुंदर सुंदर अशा नऊवारी नेसा.
तर तुम्ही बघू शकता इथे किती मस्त मस्त व्हरायटीच्या नऊवारी आहे. कलर बघा, त्याची काठ बघा आणि महत्वाचं म्हणजे जर तुम्ही साडी खरेदी करताय आणि जर तुम्हाला ती रेडीमेड घ्यायची असेल तर इथे स्टिचिंग फ्री मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये हे इतके कलर आपल्याला बघायला मिळणार आहे. ह्या स्टिच करून रेडी ठेवलेल्या साडी आहेत, तुम्ही बघू शकता. ह्यात हा, हा एक पॅटर्न आहे, तो एक पॅटर्न आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळ्या साड्या आहेत त्या नऊवारीमध्ये आहेत आणि अगदीच रिझनेबल प्राइस म्हणजे हजार पासून नऊवारी सुरू आहे आणि दोन हजाराच्या पुढची जी नऊवारी असेल त्यावर तुम्हाला स्टिचिंग फ्री मिळणार आहे. तसंच पुढे कंटिन्यू आपण बघूया की आपल्याला काय काय व्हरायटीच्या नऊवारी इथे बघायला मिळणार आहे. हा एक कलर खूप आवडलेला आहे, तुम्ही बघू शकता साडीचा आणि नऊवारीमध्ये हा कलर खूप रेअर मिळाला आहे. म्हणजे मी बघितला अं, त्या स्टॉकमध्ये तर मला हा खूप जास्ती आवडला की त्याला गोल्डन टचच आहे. कंटिन्यू साडीला काठ वेगळी आणि ते नाही, हा असा कॉफी कलर थोडा फिरतामध्ये कॉफी आणि वाईन शेड मध्ये हा शेड जातोय आणि नऊवारीमध्ये हा ही साडी खूप सुंदर दिसेल. ठीक आहे, त्याच्यानंतर मला एक हा एक शेड खूप आवडलाय. म्हणजे जर तुम्ही ब्राईड आहात आणि आता लग्न, पहिली गोष्ट लग्नाचा सीझन चालू झालेला आहे, मे महिना आलेला आहे आणि जर तुम्ही ब्राईड असाल तर तुम्हाला हा कलरही खूप सुंदर दिसून येणार आहे. तर त्याला कंटिन्यू असा ग्रीन पदर आहे, तुम्ही बघू शकता आणि ब्लाऊज पीसही इन्क्लूड आहे आणि पदर असा छान भरलेला आहे. हा बघा, पदर असा छान भरलेला आहे. नवरीच्या आईसाठी, वरमाईसाठी किंवा नवरीसाठी, स्पेशली नवरीसाठी हा ऑप्शन खूप सुंदर आहे आणि रिझनेबल प्राइस मध्ये आहे आणि तुम्हाला स्टिचिंग फ्री मिळणार आहे. म्हणजे ऑलमोस्ट सातशे आठशे रुपये तरी स्टिचिंग आहेत. आणि कोणत्या कोणत्या व्हरायटी मध्ये नऊवारी शिवून मिळणार तेही आपण बघूया. चला, हा एक ऑप्शन खूप सुंदर आहे. तुम्ही हा ओरिजिनल लाईट मध्ये म्हणजे जे नॅचरल व्हाईट लाईट असते त्याच्यामध्ये मी हा तुम्हाला अं, घालून लावून दाखवते आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा एक शेड दिसतोय. अगदीच असा पर्पल वाईन मध्ये येतो ना तो आहे आणि त्याला छान मोरपिशी डिझाईनची काठ आहे आणि त्याचं लुक आहे.
ठीक आहे, अजून एक मला इथे एक शेड आवडला आहे तो, तर हा एक मला शेड खूप जास्त आवडला, अगदीच माझ्या ड्रेसचा कलर आहे. बॉटल ग्रीन कलर मध्ये हा शेड आहे आणि कंटिन्यू त्याची काट आहे, म्हणजे असं खूप जास्ती हेवी लुक नाही जाणार. पण जर तुम्हाला नऊवारीमध्ये जर तुम्ही सायडर आहात किंवा गुढीपाडव्यासाठी तुम्हाला सोबर लुक करायचा असेल तर हा एक ऑप्शन खूप छान आहे आणि कलरही अगदी सवाशिणीला सुंदर दिसणारा आहे. तर ताईंनी मी जी सिलेक्ट सिलेक्ट केलेली तीच साडी लावून बघतायत आणि तुम्ही बघू शकता की कशी वाटते वेअर केल्यानंतर.
अजून ते पॉलिश फिनिशिंग वॉल साईज वगैरे बाकी आहे, ब्लाऊज वगैरे टर्निंग बाकी आहे.
अगदी छान आहे, सोबर आहे. जर गुढीपाडव्यासाठी तुम्ही घेत असाल आणि जर तुम्हाला सिंपल सोबर लुक करायचा असेल तर हा पॅटर्न खूप छान आहे. ह्याच्यामध्ये बॉटल ग्रीन कलरही आहे, तोही कलर खूप सुंदर दिसणार आहे.
ताई, थोडंसं पुढे हो. ताई, इकडे बघा, या इकडे थोडी लाईट मध्ये तुम्हाला आयडिया.
तर अजून एक ताईंनी साडी <laughs> ऑप्शन मध्ये काढलेला आहे आणि ही पण तोच कलर आहे, पण ह्याचा लुक थोडा पेशवाई मध्ये जातोय आणि छान आहे.
आणि वनलेडी वन पीस आहे तो, असा पीस असेल कोणाच्या इकडे पाहायला नाही मिळणार, असा पीस नाही मिळणार दुसरा माझ्या इकडे.
तुम्ही बघू शकता हा थोडा पैठणी सारखा लुक आहे या साडीचा आणि हा किती छान नऊवारीचा रिच लुक देतोय.
काही लग्नात कशामध्ये
तुमच्याकडे यायला बघ.
सेवन फंक्शनच्या हिशोबाने साडी असते, थोडा हेवी लुक.
बघू शकता किती सुंदर ही साडी दिसून येते. तर हा एक कलर मला खूप जास्ती आवडलेला आहे, चिंतामणी कलर, आणि त्याला पॅरेट ग्रीन कलरची काठ आहे, तुम्ही बघू शकता आणि खूप सुंदर असा हा कलर आहे. जर तुमचा स्किन टोन फेअर असेल तर तुम्ही नक्कीच हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता आणि खूप छान असा त्याचा पदरही आहे, ब्लाऊज पीसही आहे, तुम्ही बघू शकता. ओके, जर ब्राईड असेल तरीही हा ऑप्शन चांगला आहे. जर तुम्हाला हेवी लुक करून लग्नात प्रेझेंट व्हायचं असेल तरी हा लुक खूप छान होऊन जाईल. हा एक छान ऑप्शन मला इथे बघायला मिळालेला आहे. अगदीच तुम्हाला वाटत असेल की हा कलर खूप डोळ्यात जाईल, पण नाही, जर तुम्ही फंक्शन अटेंड करताय तर त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. त्याला छान अशी मोरपिशी कलरची काठ आहे, छान अशी मोरपिशी कलरची काठ आहे आणि त्याचा पदरही असा सुंदरसा असा मोरपिशी कलर मध्येच आपल्याला बघायला मिळणार आहे. आता मी साडी पूर्ण ओपन करून त्याची घडी विस्कटत नाही, पण मोरपिशीच कलरचा पदर आहे आणि खूप सुंदर हा एक कलर आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तुम्हाला सोबर कलर मध्ये घ्यायचा असेल तर हा एक छान ऑप्शन आहे. पैठणीची ही नऊवारी आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं त्याचं काठ आहे आणि पिस्ता कलर मध्ये हा कलर आहे आणि खूप छान अशी ही नऊवारी आहे. त्याचा पदरही अगदीच त्याच्यावर छान असे मोर आहेत. ओके, तर जर तुम्हाला शालू मध्ये नऊवारीचं पॅटर्न हवा असेल, त्या फॅब्रिक मध्ये जर तुम्हाला पॅटर्न हवा असेल तर हा एक ऑप्शन इथे आहे आणि खूप सुंदर आहे, खूप हेवी आहे, म्हणजे नवरीसाठी हा ऑप्शन परफेक्ट आहे आणि कलरही परफेक्ट आहे.
जर तुम्ही नवरीसाठी ऑप्शन विचार करत असाल तर येलो कलर हवा असेल, मँगो कलर हवा असेल तर इथे हाही ऑप्शन आहे आणि खूप सुंदर आहे. तुम्ही साडी बघू शकता, त्याला अशी छान अशी ग्रीन काठ आहे आणि अशी अंगाला अशी प्रॉपर चापून चुपून बसेल अशी आहे. आणि जर तुम्हाला नेसून घ्यायची नसेल, जर तुम्हाला इन्स्टंट साडी वेअर करायची असेल तर तुम्हाला इथे हा एक छान ऑप्शन आहे की तुम्ही इथे रेडीमेड साडी घेऊन जाऊ शकता. म्हणजे तुम्ही इथून स्टिच करून जाऊ शकता साडी आणि स्टिचिंग फ्री आहे. अजून एक छान पिवळ्या कलरमध्ये आणि ग्रीन काठमध्ये आपल्याला इकडे एक ऑप्शन आहे. थोडासा वर्क मध्ये आहे, त्याच्यावर थोडंसं छान वर्क केलेलं आहे. जर तुम्हाला हेवी लुक करायचं असेल नवरीचं तर तुम्ही हा ऑप्शन इथे येऊन विकत घेऊ शकता. तुम्हाला स्टिचिंग फ्री आहे. जर तुम्ही रेडीमेड साडी, रेडीमेड Nauvari Sadi जर तुम्ही ऑप्शन शोधत असाल तर स्टिचिंग फ्री आहे. हा छान असा हेवी त्याचा पदर आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे नवरीसाठी हा खूप छान ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर इथे शंभर ऑप्शन आहे. तुम्हाला मी प्रत्येक साडी तर ओपन करून दाखवू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला शॉपमध्येच व्हिजिट करावी लागणार आहे. आणि दादांकडे भरपूर छान अशा ऑफर्स असतात, त्यामुळे मी विचार केला की पुन्हा एकदा दादांच्या शॉपवर व्हिजिट करूया आणि तुमच्यापर्यंत ही माहिती नक्कीच घेऊन येऊया. तर भरपूर व्हरायटीची नऊवारी बघून झालेली आहे. तर तुम्ही कसली वाट बघताय, लवकर या, व्हिजिट करा आणि भरपूर सारी शॉपिंग करून जा आणि ह्या ऑफरची नक्कीच फायदा घ्या, कारण की माझ्या माझे जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना अशा छान छान ऑफर्सने फायदा झाला हे मला खूप आवडत आहे. कारण की सर पण बोलले की लास्ट व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि भरपूर जणांनी त्या फायद्याचा लाभ घेतलेला आहे. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.